नमस्कार मंडळी, मी स्वागत करतो एका नवीन मैदान अपडेटमध्ये. तर आता मैदान अपडेटमध्ये दोन मैदानाची अपडेट द्यायची आहे. एक म्हणजे एक मैदान कॅन्सल झालेल्याची आणि एक म्हणजे एक मैदान आहे त्याची. तर आता सगळ्यात पहिलं कॅन्सल कुठलं झाले ते सांगतो. तर येत्या 7 तारखेला सावळी पट्ट्यावर जे कुपवाडचं मैदान पार पडणार होते, भव्य एक दिव्य असं 1 लाखाचं, तर ते मैदान पावसाअभावी, म्हणजे तिथं जरा काळं रान आहे, कुठं तर वळायला, कुठं वड्याला जरा पाणी बिणी आल्यामुळं ते वड्यातून तिथं गाड्या पळतात, तर ते मैदान पावसामुळे कॅन्सल झाले. तेच मैदान 7 तारखेचं 14 तारखेला 100% होणार आहे आणि मैदान हे रास्त होणार आहे. कुणी अफवा उठवली आहेत की हे मैदान खराब होईल किंवा काही गैरप्रकार होईल, तर असं काही होणार नाही. ती संपूर्ण मुलाखत आपल्या चॅनलवर येईलच. तर आता जे मैदान कॅन्सल आहे त्याचं तुम्हाला थोडक्यात माहिती सांगितलीच. सावळी पट्ट्यावर जे होणारं मैदान होतं 7 तारखेचं येत्या, जे मैदान कॅन्सल झालं 1 लाखाचं आणि ते आता 14ला जाणार आहे, 14ला होणार आहे. त्याची मुलाखत, त्याचा पट्ट्याचा व्हिडिओ एकंदरीत सगळा आपल्या चॅनलवर येईलच लवकरच, 14 तारखेला असल्यामुळं. आता जे मैदान होणार आहे ते सांगतो. तर श्री वाल्मिकी युवा सेनेमार्फत पट्टणकुडी येतं, तालुका चिक्कोडी, जिल्हा बेळगाव इथं सालाबादप्रमाणे श्री वाल्मिकी जयंतीनिमित्त हे मैदान पार पडणार आहे. तर त्याचं गट कुठलं कुठलं आहेत आणि बक्षिसं किती किती आहेत ते सगळं तुम्हाला सविस्तर सांगतो. तर दिनांक मंगळवार 7/10/2025 रोजी सकाळी 9 वाजता हे मैदान पार पडणार आहे. म्हणजे ज्या दिवशी कुपवाडचं मैदान होतं त्याच दिवशी हे मैदान सकाळी तिथं पार पडणार आहे. कुपवाडचं कॅन्सल झालंय 7 तारखेचं, जे 14ला आहे. आता हे मैदान इकडं ह्याला होणार आहे पट्टणकुडीला. परवा तुम्ही शाहू शर्यत मैदान इथे हे मैदान बघितलं आपलं. एक तर परवाच तुम्ही पट्टणकुडीचं सगळ्यात रास्त मैदान आपल्या चॅनलला बघितलं असाच, जिथं बाशिंग गोऱ्याने प्रथम क्रमांक मिळवलेला. आता जनरल गटाची बक्षीस सांगतो. तर जनरल गटाला पहिलं बक्षीस असणार आहे 20,000, दुसरं असणार आहे 15,000, तिसरं असणार आहे 10,000. त्यासाठी प्रवेश फी असणार आहे 2,000 रुपये. जनरल पाडा बैल असं एक गट असणार आहे, त्यामध्ये पहिलं बक्षीस 5,000 आहे, दुसरं 3,000, तिसरं 2,000. जनरल घोडा बैलगाडी आता कर्नाटकात आहे, तालुका चिक्कोडीमध्ये ती, त्यामुळे काय अडचण नाही. पहिलं 7,000, दुसरं 5,000 आणि तिसरं 3,000 रुपये. त्यासाठी प्रवेश फी 700 रुपये असणार, म्हणजे 10% प्रवेश फी आहेच नियमानं. नंतर जनरल घोडागाडी, त्यासाठी पहिलं 3,000, दुसरं 2 आणि तिसरं 1,000. जनरल घोडागाडी 5,000, 3,000, 2,000. सिंगल घोडागाडी 3,000, 2,000, 1,000. सिंगल टांगा घोडागाडी 3,000, 2,000, 1,000. आणि बैल हातात धरून पळणे 2,000, 1,500 आणि 1,000 असं हे बक्षीस असणार आहे. तर यायला विसरू नका, पट्टणकुडी येतं, तालुका चिक्कोडी, जिल्हा बेळगाव. तर आता तुम्हाला दोन मैदानची अपडेट मिळालीच. आता 7 तारीख म्हणजे जे 14 तारखेला मैदान होणार त्याचा अपडेट आपल्या चॅनलवर येईल, मुलाखत येईल सविस्तर. त्यामध्ये आपण पट्टा कसा असणार आहे बघणार आहे, त्यामध्ये गट अजून काय बदल होतात का बघणार आहे, बक्षीस किती किती असणार आहे ते सगळं बघणार आहे. तर धन्यवाद मित्रांनो.